उत्तर प्रदेशातील मेरठमध्ये एका मर्चंट नेव्ही अधिकाऱ्याची त्याच्या पत्नी आणि तिच्या प्रियकराने हत्या केल्याचा आरोप आहे. त्याचा मृतदेह सिमेंटने भरलेल्या प्लास्टिकच्या ड्रममध्ये बंद करून त्याचे तुकडे करण्यात आले, असे अधिकाऱ्यांनी बुधवारी सांगितले. पीडित तरुणाचे नाव सौरभ राजपूत आहे. तो नुकताच लंडनहून मेरठला परतला होता, जिथे तो तैनात होता. प्रेमविवाहानंतर 2016मध्ये मुस्कान रस्तोगीशी लग्न करणारा सौरभ गेल्या 3 वर्षांपासून मुस्कान रस्तोगी व त्यांच्या 5 वर्षांच्या मुलीसोबत भाड्याच्या घरात राहत होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सौरभला शेवटचे 4 मार्च रोजी पाहिले होते, ज्या दिवशी त्याची कथित हत्या करण्यात आली होती. चौकशीदरम्यान मुस्कान आणि तिचा प्रियकर, ज्याची ओळख साहिल म्हणून झाली आहे, त्यांनी 4 मार्च रोजी सौरभची चाकूने वार करून हत्या करण्यात आली व त्याची कबुली दिली आहे. त्यानंतर त्यांनी त्याच्या मृतदेहाचे तुकडे केले, असे अवशेष प्लास्टिकच्या ड्रममध्ये ठेवले आणि गुन्हा लपवण्यासाठी त्यात सिमेंट भरले, असे पोलिसांनी सांगितले. धक्कादायक म्हणजे हत्या केल्यानंतर मुस्कानने साहिलसोबत एक हिल स्टेशनवर सुट्टीवर गेले होती. मुस्कानच्या आईने पोलिसांकडे संपर्क साधल्यानंतर आणि तिच्या मुलीने गुन्ह्याची कबुली दिल्याचे उघड झाल्यानंतर हा खून उघडकीस आला. पोलिसांनी मुस्कान आणि साहिल दोघांनाही अटक केली आहे, ज्यांनी त्यांना मृतदेह लपवलेल्या घरात नेलं. 2 तासाच्या प्रयत्नानंतरही कडक सिमेंटमुळे पोलिसांना ड्रम उघडता आला नाही आणि त्यांना तो शवगारात पाठवावा लागला, जिथे मृतदेह बाहेर काढण्यासाठी ड्रम कापण्यात आला. स्थानिकांच्या लक्षात आले की मुस्कानने घराला कुलूप लावले होते आणि शेजाऱ्यांना सांगितले होते की ती तिच्या पतीसोबत हिमाचल प्रदेशला सहलीला जात आहे. या काळात तिने संशय येऊ नये म्हणून सौरभच्या फोनवरून त्याच्या कुटुंबाला दिशाभूल करणारे संदेश पाठवले होते.